प्रिय मित्रांनो, आज गुरुवार सत्तावीस जून आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये आपल्याला एका तरुण अशा राजाची ओळख करून दिलेली आहे. यहोयाकीन हा जो येरुसलेममध्ये राजा राज्य करता तो फक्त अठरा वर्षाचा होता आणि प्रिय मित्रांनो, त्याने फक्त तीन महिने आपली रा राजवट सुरू केलेली होती. ह्या तीन महिन्यामध्येच त्याच्यावर बाबेलचा जो नबुखेदनेसर राजा होता त्याने त्यांच्यावर लढाई करून त्यांची सगळी मालमत्ता, संपत्ती, जे सोनं नाणं होतं ते चोरण्याची त्यांना धमकी दिली आणि त्याप्रमाणे त्या नबुखेदनेसर राजाच्या सैन्याने त्या सगळ्या लोकांना पकडलं आणि नेलं आणि विशेषतः येरुसलेमच्या मंदिरातून त्याने सगळी संपत्ती आणि राजवाड्यातून सगळी संपत्ती चोरली आणि विशेषतः दहा हजार लोकांना त्याने पकडून नेले, जे खरोखर कार्यकर्ते होते, जे सबळ होते आणि जे बुद्धिमान होते, त्याचा आपल्याला कसा वापर करता येईल म्हणून त्याने त्या लोकांना पकडून नेलं आणि जे गोरगरीब, दीनदुबळे, आजारी ते तिकडेच ठेवले आणि त्यामुळे खरोखर ह्या देशाची, येरुसलेमची खूप दशा बिकट झाली. प्रिय बंधू भगिनींनो, परमेश्वराला ठाऊक होतं, कारण हे इस्रायल लोक परमेश्वराच्या आज्ञेत राहत नव्हते आणि ते करार पाळत नव्हते आणि वाटेल त्याप्रमाणे वागत होते आणि म्हणून त्यांचं फळ त्यांना मिळालं. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, अनेक वर्ष ते नंतर गुलामगिरीत राहिले, कारण जे कैदी होते त्यांना खूप वर्ष त्या कैदीमध्ये सगळा त्रास सहन करावा लागला. आज माझ्या प्रिय बंधूंनो, जेव्हा आपण नव्या करारामध्ये येतो तेव्हा आपल्याला सांगण्यात येतं की मनुष्य जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा त्याने तोंडाची बडबड करू नये किंवा लोकांना दाखवण्यासाठी प्रार्थना करू नये, तर खरोखर परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे आणि त्याच्या शब्दाप्रमाणे आपण जगलो पाहिजे, तरच त्या कृतीला महत्त्व आहे. नुसती तोंडाची बडबड करून जर आपण कृती केली नाही तर आपल्याला देवाचं तारण मिळू शकत नाही. आणि म्हणून आपण तारणास पात्र नाहीत असं जणू काही आपण दाखवतो. आणि त्या प्रकारेच या इस्रायल लोकांचं तारण झालं नाही, ते गुलामगिरीत पडले आणि त्यांच्यावर अनेक प्रकारे अत्याचार झाले. माझ्या प्रिय बंधूंनो, म्हणून शुभवर्तमानात आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की आपलं जे जीवन आहे ते आपण सत्कृत्याच्या ह्या खडकावरती उभारलं पाहिजे. नुसता आपलं जीवन वाळूवरती आपण उभारून चालणार नाही, कारण वाळूवर उभारलेली घरं कोसळतात, नष्ट होतात. तसं आपलं जीवन कोसळून जाता कामा नये, तर सार्वकालिक जीवन जगण्यासाठी ते आपल्या चांगल्या जीवनातून चांगली जीवनमूल्य आणि विशेषतः परमेश्वराच्या इच्छेनुसार जगून आपण ते आपलं जीवन हे खडकावर उभं करू शकतो.